खूप दिवसांनी बाहेर पडली आहे, छान वाटतंय. मस्त गार हवा सुटली. खरं तर आता थंडीचे दिवस नाही आहेत त्याच्यामुळे, आणि ऊन पण नाही, तसं गार लागतंय जरासं, मस्त वाटतंय. खूप दिवस झालं हाताने खूपच त्रास दिला मला, खूप हात दुखत होता. आणि खरं तर ज्या हाताने मी सगळे गोष्टी करते तोच हात खूप दुखत होता, दुखावला गेला होता, कशाने माहीत नाही, सूज पण आली होती आणि एक 15 दिवस तेच होतं. खरं तर Disability त्याच्यामध्ये आपण कसं बसं करतो आणि त्याच्यात अजून पेन झालं की मग अवघड होतं. पण ठीक आहे, एक असे चॅलेंजेस येतात ते करायचे असतात. खूप दिवसांनी त्याच्यामुळे अजून छान वाटतंय की त्यामुळे मी आलेच नव्हते खाली, फिरलेच नव्हते, चेअरवर बसले नव्हते, पण आज मस्त वाटतंय थोडं हवेत फिरून. आणि माझी मैत्रिणीला घेऊन आली. ही माझी छोटीशी मैत्रीण, हाय कर, हाय
हाय.